दुसरं महत्त्वाचं की हरियाणामध्ये मी तेच बघत होतो, हरियाणामध्ये मतदान संपल्यानंतर मतदारांची संख्या वाढवण्यात आली आणि हे जे प्रभाकर परकाला आहेत त्यांनीच ही माहिती दिलेली आणि करण थापर यांनी वायरवर त्यांचा इंटरव्ह्यू घेतलेला.
6 पॉईंट काहीतरी
त्यात आता महाराष्ट्रात जशी 8% मतं वाढली तशी हरियाणामध्ये 6.7% मतं वाढली. त्यामुळं आम्हाला शंका आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला याचं उत्तर 3% जरी मतं, तुम्ही लोकसभेत बघा ना, लोकसभेत अर्धा टक्क्याचाच फरक होता दोघांच्या मतदानात आणि एकदम भारतीय जनता पक्ष लोकप्रिय झालं आणि त्यांचं किती शेअर, वोट शेअर 50%वर गेलं ना. हे अनकलनीय आहे. मी म्हणतो 2-3% मागं पुढं. त्यामुळं हे जे ॲडिशनल मतदान झालं ते कुठं गेलं याचा शोध लागला पाहिजे.
पटेल सर, तुम्ही वाढल्याबाबत बोलताय, तुम्ही महागाईबद्दल बोलताय, पण RSS प्रमुखांचं तर म्हणणं आहे की आता लोकसंख्या सुद्धा वाढवली पाहिजे, ती घटून देता कामा नये.
5 लाख आणि 46 लाख.
किमान 3 मुलं प्रत्येकाने या ठिकाणी असली पाहिजे.
त्यांच्यापासून सुरू, त्यांच्यापासून सुरू.
3
किमान 3 मुलं असली पाहिजेत प्रत्येकाला, असं RSS प्रमुख म्हणतायत.
नाही, आता RSS प्रमुखांचं आदर हे सरकार ठेवेलच. त्यामुळं ज्या अजितदादांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत कायदा आणला की 2पेक्षा तिसरं मूल झालं तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेला उभा राहता येणार नाही, ते पहिलं RSSच्या आदेशाप्रमाणे अजितदादांनी निर्णय घ्यावा लागेल की 2 नाही अनेक मुलं असली तरी निवडणुकीला उभं राहता येईल. हा निर्णय आता होण्याची शक्यता आहे, तुम्ही म्हणताय ते मला माहीत नाही RSS प्रमुख काय म्हणतायत. परंतु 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 2000 2 मिनटं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की 2019ला जे मतदान होतं त्यामध्ये 2024 लोकसभेला, लोकसभा 2019 टू लोकसभा 2024 5 लाख मतच वाढली आणि 2019 नंतर 2024च्या लोकसभेनंतर विधानसभेपर्यंत महाराष्ट्रात 46 लाख मतं वाढली. म्हणजे फॅमिली प्लॅनिंग वगैरे सगळं मोडून या जनरेशनने 18 वर्षापूर्वी जे उपद्व्याप झाले त्याचा 46 लाख लोकसंख्या वाढली असा त्याचा अर्थ होतो. 46 लाख मतदान वाढले कसे हा प्रश्न आहे ना. लोकसभेनंतर ॲडिशनल मतं आली, मतदार यादीत घोळ आहे, त्यासाठी आम्ही तक्रार यापूर्वी केलेली आहे. मतदार यादीमध्ये 10, 15, 20, 30 हजार मतं वाढवण्यात आलेली आहेत असंही आमच्या निदर्शनाला आलं आहे.
तर दोन प्रश्न आहे.
ईव्हीएमवर तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित केला.
एक तर रोहित पाटील.
ईव्हीएमवर तुम्ही
एक प्रश्नचिन्ह ईव्हीएम संदर्भात कोर्टानं आता याचिका फेटाळलेली आहे, विरोधकांचे आरोप त्यांना फेटाळले.
कोर्टी तत्परतेने हवा EVMच्या विरोधात जायला लागल्यावर कोर्टच आता EVMची बाजू घ्यायला लागले आणि कोर्टाने ताबडतोब त्यांची याचिका खारिज करून टाकलेली आहे.
टेक्निकल काही लोकांशी तुमची बातचीत झाली आहे का किंवा काही माध्यमांसमोर काही प्रेझेंटेशन आहे का?
अनेक टेक्निकल लोक वेगळ्या प्रकारे सांगतायत, त्याचे हळूहळू एकत्रीकरण करतायत, हळूहळू या सगळ्या गोष्टी पुढे येतील.
परंतु
सर, दोन प्रश्न आहे. एक तर रोहित, एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब ना.
मविआ म्हणून तुम्ही एकत्रितरित्या ईव्हीएमच्या विरोधात जनचळवळ वगैरे असं काय राबवणार आहात का?
होणार आहे ना, होईल ना. काल उद्धवजींनी पुण्यामध्ये बाबा आढावांच्या तिथं भाषण करतानाच सांगितलंय, त्याप्रमाणे होईल.
सर, दोन प्रश्न आहेत. एक तर पहिला प्रश्न की रोहित पाटील यांची निवडणूक झालेली आहे, पहिल्यांदाच ते जिंकून येत आहेत. काय महत्वाचे मुद्दे राहिले की त्यांना एवढी मोठी जबाबदारी ही देण्यात आलेली आहे? आणि दुसरा प्रश्न की मरकटवाडीमध्ये जो प्रयोग आता उद्या केला जाणार आहे, हा प्रयोग करून साध्य काय होणार? या दोन प्रश्न.
मरकडवाडीमध्ये आम्ही प्रयोग करत नाही, गाव प्रयोग करते, आमचा काही संबंध नाही. गावानेच ठरवलं की हे शक्य नाही आणि हे असं कसं झालं म्हणून गाव करतंय. आता गावाने निर्णय केल्यानंतर समजा त्या मूळ झालेल्या मतदानात आणि याच्यात बराच फरक आला तर त्याचा अर्थ असा होईल की गावोगावी हेच झालेलं आहे आणि गावातला असंतोष चव्हाट्यावर मांडण्याचं काम मरकडवाडी महाराष्ट्रात करेल. त्यामुळे साध्य अनेक गोष्टीत आता आम्हाला माहिती आहे की निकाल लागला आहे, सर्टिफिकेट घेऊन लोक उद्या शपथही सभागृहात घेतील, परंतु महाराष्ट्राच्या मनात ज्या गोष्टी आहेत त्या व्यक्त होत आहेत आणि हे पहिल्यांदा भारतात घडतं की लोक स्पष्टपणानं सांगतायत. एक, रोहित पवार हे आर आर आबांचे चिरंजीव आहेत, रोहित पाटील, आणि रोहित पाटील हे अतिशय प्रभावीपणानं काम करतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि संसदेमध्ये विधिमंडळामध्ये आर आर आबांनी चांगलं काम केलेलं. आमचे जे सगळे उमेदवार आहेत त्यात मी, जितेंद्र आव्हाडजी, नारायण आबा आणि रोहित पवार हे मला वाटतं आम्ही चौघेच रिपीट झालेले आहोत आणि पहिल्यांदा निवडून आलेले सर्व उरलेले आहेत. आणि मला वाटतं की आम्ही ही मुद्दामून तरुणाला जबाबदारी दिली आहे, पण त्यांना मार्गदर्शन करायला उत्तमराव जानकर पण त्यात बरोबर त्यांच्या काम करतील.
सर, तुम्ही
झारखंडमध्ये पण मतं वाढली आहेत का? आणि
झारखंडमध्ये ताई 1% मतं वाढली, जम्मू काश्मीरमध्ये पण 1% वाढली.
काँग्रेस ज्याप्रमाणे निवडणूक आयोगाला भेटायला जाणार आहे, तशी आपली पण काही पक्षाची तयारी आहे?
झारखंडमध्ये पण 1% वाढ.
काँग्रेस जाऊन भेटतंय ना त्यांना, त्यामध्ये काँग्रेसला काय रिस्पॉन्स येतोय बघून त्यानंतर आम्ही पण आवश्यकता वाटली तर जाऊ.
साहेब, तुमचं लीड दर इलेक्शनला लाखाच्या पुढं असायचं, यावेळी तुमचं लीड.
कमी झाले. तर तुमच्या मतदारसंघात शंका निर्माण होईल असं काय मतदान झालंय का, की जे गाव तुमच्या बाजूने आहे तिथं मतदान?
माझ्या मतदारसंघात अशी गावं आहेत की त्या गावात विरोधी कोण कामच करत नव्हतं, तरी तिथं मी मायनस आहे. गावात 2 पार्ट्या आहेत, दोन्ही पार्ट्या माझं काम करत होत्या. 3 पार्ट्या आहेत, तिन्ही पार्ट्या माझ्यात काम करत होत्या. 4 पार्ट्या आहेत, त्यातली चौथी पार्टी माझ्यात प्रवेश केलेली आहे. अशा गावात 700-700 मतं मायनस आहेत. त्यामुळं लोकांना थोडंसं आश्चर्य वाटते, लोकांना शंका वाटते आणि त्यामुळं लोकं अस्वस्थ होती. मला बरेच कार्यकर्ते आमचे भेटले, पण ठीक आहे, आता शेवटी ज्या ठिकाणी आमचे निवडून आलेले उमेदवारच तुम्हाला सांगतायत, राजू खरे आणि उत्तम जानकर साहेब, तर त्यामुळं अनेक गावात, माझ्याच मतदारसंघात नाही पण बऱ्याच गावात ही परिस्थिती आहे. साधारणपणे आम्ही सर्व मतदारसंघात सर्वे केलेले, सर्वे एकदा नाही केलेले, कन्सिस्टंटली 4 वेळा केले आणि काही ठिकाणी आम्ही एक्झिट पोल पण कंडक्ट केला. तर त्याचे जे आकडेवारी आहे ती जर बघितली तर त्यामध्ये म्हणजे लोकसभेला एकाही असेंब्ली सेगमेंटमध्ये आमच्या चुका झाल्या नव्हत्या, not a single percent. पण आता प्रचंड सर्वे वेगळा आहे आणि मतदान वेगळं आहे, त्यामुळं अगदी लाडक्या बहिणीचा परिणाम असेल तर जवळपास 28 ते 30% बहिणींना आम्ही विचारलेले त्यांचे ओपिनियन, तरी देखील फरक आहेत. आणि हमखास निवडून येणाऱ्या ज्या जागा होत्या आमच्या, त्या जवळपास 42-43 जागा होत्या, त्यावरून आम्ही एकदम 10वर आलो ना. त्यामुळे जरा हा आश्चर्य वाटतं की जे पडणार होते ते निवडून आले आणि जे निवडून येणार होते ते पडले. <laughs>
सर, पराभवानंतर खरं तर मविआ नेत्यांच्या अनेक चौकशा ज्या आहेत त्या लागताना पाहायला मिळतात. सोलापूर जिल्हा बँकेच्या संदर्भात देखील तशाच पद्धतीची एक चौकशी जी आहे ती लागते झहीर मोहिते पाटलांच्या विरोधात वगैरे. काय सांगाल? कारण की मोहिते पाटलांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये तरी चांगल्या प्रकारे गड राखलेला होता, 4 आमदार निवडून आणले.
एवढा प्रचंड विजय युतीच्याकडे मिळालेला, युतीला मिळालेला असल्यामुळं आकस ठेवून किंवा बदल्याची भावना घेऊन किंवा जुन्या केसेस उलगडून त्यांच्या मागे लागण्याचं काम किमान देवेंद्र फडणवीस करतील असं मला वाटत नाही आणि ते करणार नाही अशी आमची अपेक्षा आहे. शेवटी राजकारणात माणसांना मतं व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य असतं, राजकीय भूमिका वेगळी आणि सहकारातल्या कामकाजाची भूमिका वेगळी असते आणि त्यामुळं एवढा प्रचंड विजय मिळवल्यावर मला वाटत नाही की देवेंद्र फडणवीस लहान मन दाखवतील आणि कुणाच्या चौकशा करतील आणि चालू असतील तर त्याही चौकशा ते थांबवतील असा मला विश्वास आहे.
श्रीकांत शिंदे उपमुख्यमंत्री होणार अशी आता चर्चा सुरू झाली आहे.
चांगली चर्चा आहे. काही काही होऊ शकतं ना. आमचे रिझल्ट बघितल्यावर आमचा ह्याच्यावर आता विश्वास आहे की काही होऊ शकतं देशात.
सर, आज आपने जो विधायक दल की बैठक हुई, उसमें कौन से फैसले आपने लिए हैं सरकार?
हमारे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टी की बैठक आज हुई. उस बैठक में हमारे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय पवार साहब थे, कार्याध्यक्ष सुप्रिया ताई सुले जी थी. उन्होंने उनके सामने हमारी जो विधिमंडल की सदस्यों की बैठक हुई, उसमें हम ये विधानसभा में हमारे गट गुट के जो प्रमुख रहेंगे वो हमारे विधिमंडल विधानसभा के नेता करके जितेंद्र आव्हाड जी, डॉक्टर जितेंद्र आव्हाड जी, इनका नाम को सबने सम्मति दी है. और साथ में हमारे प्रतोद चीफ विप के नाते रोहित पाटिल रहेंगे और प्रतोद के नाते उत्तम जानकर साहब रहेंगे. और हमें पूरा यकीन है कि ये हमारे टीम बहुत अच्छी तरह से लोगों के सवालों को सामने रख के महाराष्ट्र की विधानसभा में काम करेंगे.
मोहन भागवत जी जो है आरएसएस के चीफ, उन्होंने जो स्टेटमेंट दिया है कि मिनिमम 3 बच्चे होने चाहिए हर किसी को, he was talking about the population, declining population of Hindus. How do you take this statement?
अगर पॉपुलेशन का रेट बढ़ता है तो आप भारत की परिस्थिति क्या रहेगी इसके ऊपर आप इमेजिन नहीं कर सकेंगे. और इस देश की आबादी इतनी बढ़ चुकी है कि इसके बाद उसका रेट बढ़ाना यानी महाराष्ट्र पूरे देश में बहुत डिजास्टर निर्माण होगा. पानी की समस्या हो सकती है, अनाज की समस्या हो सकती है, बहुत समस्या तैयार हो सकती है. तो मुझे लगता है कि कभी मुझे मौका मिलेगा तो मैं उनसे समझना चाहूँगा कि ये मांग क्यों कर रहे हैं. बात रही महाराष्ट्र सरकार में काम करने वाले लोगों की, पिछले कार्यकाल में अजीत पवार जो मंत्री है, अभी नए मंत्रिमंडल में हो जाएंगे, उनको सबसे पहला निर्णय लेना पड़ेगा. हमारी स्थानिक जो संस्था है, नगर पालिका, जिला परिषद, इसमें अगर 2 से ज़्यादा अगर आपको लड़के हैं, बच्चे हैं, यानी सिबलिंग्स है, तो आपको चुनाव में खड़ा रहने का कोई अधिकार नहीं है. यानी
कंटेस्ट नहीं.
हाँ, तो अभी आरएसएस के प्रमुख जी जो है वो जो कहेंगे वो ये अजीत पवार जी को मान्य करना पड़ेगा, उनके सामने कोई दूसरा चारा नहीं है. तो उनको पहला ये निर्णय करना पड़ेगा कि 2 दो अगर आपको बच्चे हैं तो तीसरा बच्चा या चौथा बच्चा या पांचवा बच्चा या छठा बच्चा हो तो भी आप चुनाव को कंटेस्ट कर सकते हैं। ये निर्णय अब जल्दी जल्द करेंगे, ऐसे हम अपेक्षा रखते हैं।
Sir, Andhra Pradesh government ने वक्फ बोर्ड जो है वो डिसॉल्व कर दिया है। How do you look at this? Do you think that minorities are not being safeguarded in country?
I don't know what is the background for them to take that decision. I need to know. I will study and tell you about it.
Sir, Vishwa Hindu Parishad जो जिस तरीके से नारे चले, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे, उस नारे को भी लेकर वो समरसता अभियान चलाना चाहती है। उन्हीं नारों को आगे लेकर पूरे साल भर तकरीबन वो रथ यात्रा निकालेंगे, पदयात्रा होगी और लोगों तक फिर उस नारों को लेके जाने वाले। विश्व हिंदू परिषद का इन सारे नारों को फिर से लेके जाना, एक है तो सेफ है लेके जाना, उसको आप किस तरह से देखते हैं? अभी से पॉलिटिकल एजेंडा आने वाले समय के लिए किस किस तरह से आप इसको देखते हैं पॉलिटिकल?
अभी पूरे देश में अगर ये ऐसा होने वाला है तो मुझे लगता है कि हम 18वीं शतक में या 19वें शतक में हम काम कर रहे हैं। कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे, इससे मुझे लगता है अगर मोदी साहब ये नारा देते हैं कि पढ़ेंगे तो बढ़ेंगे, तो मुझे लगता है देश उनका स्वागत करेंगे। ये अलग दिशा में अगर देश को लेके जाना चाहते हैं तो फिर इसमें काफ़ी समस्या हो सकती है। मुझे लगता है कि पढ़ेंगे तो बढ़ेंगे ये नारा होना चाहिए और हमारी कुटुंब की संख्या मर्यादित हो, इसलिए सरकार ने प्रयास करना चाहिए ताकि आने वाले 20 साल में, 30 साल में और समस्या इस देश के सामने पैदा, इस अगर लोक संख्या बढ़ गई तो बहुत भारी समस्याओं को सामना देना करना पड़ेगा हमें।
सर, मॉक रिपोल का मरकड़वाड़ी में किस किस तरह से प्रयोग होने वाला है, क्योंकि बढ़ते वोटिंग परसेंटेज पर?
मरकड़वाड़ी ये गांव मालशिरस तालुका में है, वहाँ हमारे उम्मीदवार चुन के आए हैं, लेकिन गांव के लोग कह रहे हैं कि ये हमें मंजूर नहीं है, इतने कम वोट हमारे कैंडिडेट को हो ही नहीं सकते। इसलिए गांव ने ऐलान किया है कि मंगलवार को परसों उनके गांव में वोटिंग होगी, बैलेट पे होगी। बैलेट पे वोटिंग जो होगी उसकी काउंटिंग सबके सामने, मीडिया के सामने होगी और वो जो निर्णय होगा वो सामने रखेंगे वो लोगों के। उनका प्रयास ये है कि जो महाराष्ट्र में अभी वोटिंग परसेंटेज बढ़ गया, यानी 8% से महाराष्ट्र में 5 बजे के बाद में नंबर ऑफ वोट्स बढ़ गए, या तो ये जो शंका निर्माण हुई है लोगों में, हमारे यहाँ राजू खरे नाम के हमारे दूसरे विधायक हैं, उनके जो काउंटिंग EVM machine थे, उस गोडाउन के पीछे दो लोग उनको उन्होंने रात को 3:30, 3:30 बजे वो उनको लोगों ने पकड़ा.
रात को 3:30 बजे. साडे
उनके पास 14 लैपटॉप थे, 14 मोबाइल फ़ोन्स थे और उनको पुलिस के हवाले कर दिया. तो पुलिस ने कोई कार्रवाई नहीं की, पुलिस ने सिर्फ सादी FIR भी दर्ज नहीं की और बाद में काउंटिंग होने के बाद उनको छोड़ा गया. तो ये बच गए, ऐसा लोग कहते हैं कि अगर उनका कार्य पूरा होता तो ये भी गिर जाते. तो इसका मतलब ये है कि ऐसी हेराफेरी अनेक मतदार संघ में हुई होगी, ऐसा एक शक लोगों में है.
मागच्या काळात 2.5 मागच्या काळात आपण जर पाहिलं, 2.5 वर्षाच्या काळात मोठ्या प्रमाणात टीका जी आहे ती देवेंद्र फडणवीसांवर झाली.
P. Chidambaram has mentioned, sir.
मग कायद्याचा प्रश्न असेल, मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, वेगवेगळ्या प्रश्नांवर मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर टीका झाली होती. असं असताना देखील महाराष्ट्रामध्ये मेजॉरिटीनं महायुतीचं सरकार येतंय, आलंय आणि आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथ घेतील अशा पद्धतीचं सध्या चित्र आहे. तुम्ही याकडे कसं बघताय? कारण मागचे सगळे प्रश्न प्रलंबित आहेत, आता ते मुख्य पदावर असतील.
ठीक आहे, आता जनतेने हा कौल खरा असेल तर तो जनतेने दिलेला आहे आणि जनतेने कौल दिल्यानंतर ज्याची जास्त संख्येने लोकं निवडून आलेली आहेत, आता आपण म्हणताय ते सगळे मुद्दे खरेच आहेत, त्यामुळं असा निकाल भारतीय जनता पक्षाचे एवढे संख्येनं आमदार निवडून येतील असं लोकही म्हणत नव्हते. यापूर्वी अनेक सर्वेक्षणातही तसे निष्कर्ष निघालेले होते. अगदी आपण बॅलेट बॉक्स हे पोस्टाची मतं जी आहेत ती पोस्टाची मतं जर बघितली तर भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात 84 जागांवर पोस्टाच्या मतांमध्ये पुढं होते आणि निवडून आले 132. एकनाथ शिंदे साहेबांचे देखील मला वाटतं असेच 29 का काहीतरी उमेदवार पोस्टात पुढे होते, पण निवडून आले 57. अजित पवारांचे देखील काहीतरी 12 का 25 ठिकाणी त्यांचे पुढे होते, निवडून आले 41.
12 12.
या उलट शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जवळपास 58 ठिकाणी पुढे होते, निवडून आले 20. काँग्रेसचे देखील काहीतरी 47 ठिकाणी का काही पुढे होते, निवडून आले 20. आणि काँग्रेसची परिस्थिती आणि राष्ट्रवादीचे देखील आमचे 40 का 43 ठिकाणी पोस्टात आमचे पुढे होते, निवडून आले 10. त्यामुळे हा फरक देखील महाराष्ट्रातल्या जनतेने लक्षात घेतला पाहिजे.
सर, गुलाबराव पाटील म्हणतात की अजित पवारांना जर सोबत घेतलं नसतं तर आमचे देखील, अर्थात शिंदेचे देखील 100हून अधिक आमदार जे आहेत या निवडणुकीत निवडून आले असते, असं त्यांनी सूचक विधान.
गुलाबराव पाटील बऱ्याच वेळेला खरं बोलतात.
Sir, P. Chidambaram ने एडमिट किया है कि एक है तो सेफ है, जो नैरेटिव था वो काम किया महाराष्ट्र में. आप कैसे देखते हैं इस चीज को? क्या आपको लगता है ये जो नारे दिए गए थे वो वर्क किए हैं महाराष्ट्र में?
नहीं, अलग अलग चीज़ों के कारण भी हो सकते हैं, जैसे लाडकी बहन बोलते हैं लोग, और सरकार ने जो नई घोषणा की है, और बाद में ये पोलराइजेशन ऑफ वोट्स, लेकिन इतना फ़र्क नहीं पड़ सकता क्योंकि ये प्रयास भाजपा ने पहले भी किया है, लेकिन इतना फ़र्क हमें नहीं लगता पड़ सकता है. हम समझ सकते हैं कि उनकी मेजॉरिटी आई 160 170 चुन के आए, लेकिन 230 तक जाने का कोई, यानी जो चुन के आए उनको भी विश्वास नहीं लगता है कि हम चुन के आए. ये सबसे बड़ी समस्या है. कुछ जो चुन के आए उम्मीदवार है वो उन्होंने मुझे कहा अभिनंदन किया तो वो बोले thank you thank you, लेकिन हमें मालूम नहीं इतना कैसे वोट मिले.
सर, आज की मीटिंग में आप लोगों ने ईवीएम के विरोध में भी एजेंडा रखा हुआ है, खासकर जो आप कह रहे हैं कि ईवीएम एक तरह का कैलकुलेट
यानी नहीं, हमने चिंता जताई है कि 5 बजे के बाद में शाम तक 8% वोट कैसे बढ़ गए, वो उनका अकाउंटिंग ही नहीं है. और सर ये जो हमारी वेबसाइट है चुनाव आयोग की, वो भी बंद की गई. तो इसका मतलब यह है कि कुछ हाइड करने का प्रयास इलेक्शन कमीशन कर रहा है.
फॉर्म 17C के आंकड़े आप कह रहे हैं,
17C के कई आंकड़े अभी यहाँ पे डोंबिवली कॉन्स्टिट्यूंसी में 23 जगह 17C के आंकड़े और एक्चुअल वोटिंग जो काउंट हुआ वो नहीं मिलते. ऐसे बहुत महाराष्ट्र में कॉन्स्टिट्यूंसीज है.
क्या आपको किसी तरह का डेमोन्स्ट्रेशन किसी ने करके दिखाया हो ईवीएम की अनियमितता को लेके,
ऐसे आप सबके सामने वो व्हाट्सएप पे घूम रहे, अलग अलग तरह से डेमोन्स्ट्रेशन हो रहा है पूरे देश में. और मुझे लगता है कि ईवीएम की जगह बैलेट पे अगर वोटिंग लाया जाए तो मुझे लगता है कि सब में विश्वासार्हता निर्माण होगी. अगर लोगों का विश्वास ही नहीं है ये सिस्टम पे तो वोटिंग परसेंटेज भी कम हो जाएगा आगे. हम कैंपेन करते हैं कि ज़्यादा से ज़्यादा लोग वोट करने को आइए, लेकिन अगर वोट जिसको दिया है वो कहाँ जाता है वोट ये समझता नहीं है, उसमें शंका निर्माण होती है, तो लोग वोटिंग करने को भी कम आएंगे और चुनाव लड़ने को भी आएंगे.
क्या राष्ट्रीय स्तर पर इस तरह के आंदोलन को शुरू करने की कोई अभी से शुरुआत राज्यपाल या पहल कर रही है?
मुझे मालूम नहीं है राष्ट्रीय स्तर पे क्या होगा, लेकिन महाराष्ट्र में अलग अलग पार्टियां अभी आगे आ रही है और इसके ऊपर आंदोलन छेड़ने की बात कर रही है. शायद सब इकट्ठा बैठ के आंदोलन हो सकता है.
सरकार का 5 तारीख को शपथ विधि होगा, शपथ ग्रहण समारोह, नए सरकार के साथ आप मिलजुल कर चलने की होगी या फिर अब विरोध की भूमिका होगी? क्योंकि सरकार ने कई सारी जो उन्होंने अपने एजेंडा में रखा हुआ है, लाडली बहना को पैसे बढ़ा के देने का मामला हो या किसानों का मामला हो।
जो अच्छे मुद्दे हैं उसको हम विरोध नहीं करेंगे, लेकिन अगर कहीं जो अभी बेनिफिशरीज़ है, लाडली बहन के बेनिफिशरीज़ है, उनकी संख्या कम करने का कोई प्रयास करे तो हमें रास्ते पे उतरना पड़ेगा।
नियम बदले जाने, नियम भी बदले जाने।
और नियम बदलने की कोई दूसरी फिल्टर लगाने की कोशिश हुई तो वो लाडकी बहन को फंसाने का आरोप भी हो सकता है उनके ऊपर। तो मुझे लगता है ये अभी बहुत बड़ी वोट, इतने वोट मिले इनको, तो मुझे लगता है कि उन्होंने ऐसे कोई करना नहीं चाहिए।
सर, सभागृहामध्ये दोन दोन महत्वाच्या नेत्यांची आता नेमणूक, तीन महत्वाच्या नेत्यांची आता तुम्ही नेमणूक जाहीर केलेली आहे.
पाटील सर, जिस प्रकार से अभी तक सरकार की स्थापना।
जयंत पाटलांवर काय जबाबदारी असणार आहे? आणि दुसरी महत्वाची गोष्ट, विरोधी पक्ष नेत्यासंदर्भात नेमकं काय सध्या सुरू आहे? कारण विरोधी पक्ष नसणार अशी सध्या चर्चा सुरू आहे, तर असं होऊ शकतं का किंवा आणखीन काही वेगळं पाहायला मिळेल?
माहीत नाही मला विरोध.